नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
वाळूज महानगर क्रीडाभारतीच्या वतीने विविध क्रीडा स्पर्धा. वाळूज महानगर क्रीडा भारती शाखेच्या वतीने हनुमान जयंती निमित्त तिसगाव परिसरात विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज महानगर शाखेच्या वतीनं क्रीडा भारतीचे विभागीय अध्यक्ष नवीनजी बागडिया, प्रांताध्यक्ष पंकज भारसाकळे, प्रांत सह मंत्री मीनाक्षी मुलिया, विभागीय मंत्री विनायक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली व अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर भरत सलामपुरे यांनी केले. यावेळी वय वर्ष 14 व 17 वयोगटातील विद्यार्थ्यांनी 100 मीटर व 200 मीटर धावण्याच्या स्पर्धेत सहभाग नोंदवला. त्यात अनुक्रमे प्रत्येकी वयोगटातून 3 पारितोषिके देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वाळूज महानगर जिल्ह्याचे मंत्री डॉक्टर भरत सलामपुरे, सहमंत्री मोहन गीते, कोषाध्यक्ष डॉक्टर सचिंदर राय, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख डॉक्टर संजय काळे, प्रचार प्रमुख उमेश डावकर, क्रीडा विभाग गणेश अवताडे, मातृशक्ती प्रमुख कांचन काळे, सूर्यनमस्कार प्रमुख प्राध्यापक अरविंद जैन, युवा प्रमुख रामेश्वर वैद्य, युवती प्रमुख सरिता डावकर, कार्यालयीन प्रमुख मोनिका सलामपुरे आदींनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक संजय काळे यांनी केले. Sakshar India Live News प्रतिनिधी राजू जंगले, वाळूज, छत्रपती संभाजीनगर.
म्हणून आपण विदेशी खेळांना सुद्धा तेवढंच महत्त्व देतोय आणि त्या खेळांना सुद्धा आपण पार्टिसिपेट करत असतो. पारंपरिक खेळ कोणकोणते आहेत? भारतीय परंपरेतले विविध खेळ आहेत आणि ते खेळ आपल्याला आपल्या या संघटनेच्या मार्फत पुन्हा एकदा त्याची जागृती करायची आहे. पण खेळामध्ये प्रामाणिकपणा आला पाहिजे, मेहनत आली पाहिजे, सचोटी आली पाहिजे आणि खेळामधला कौशल्याचा उच्चांक गाठला गेला पाहिजे. म्हणून प्रयत्नशील असणारी ही एक संघटना आहे. परवाच्या दिवशी हनुमान जयंती झाली. किती तारखेला झाली हनुमान जयंती? तुम्ही